आहे, एक पणन आहे, कृषी आहे. कृषी मंत्री महोदयाशी चर्चा करून निश्चित त्यांना ही सर्व बाब आज जी सन्माननीय सदस्यांनी मांडली त्याच्याबद्दल सकारात्मक निर्णय सरकार घेईल.
यशोमती ताई,
अतिशय महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी चर्चा सुरू आहे. अध्यक्ष महोदय, कापूस हा विदर्भाचा प्राण आहे आणि जर विदर्भातला शेतकरी जिवंत राहायला पाहिजे असं जर वाटत असेल तर कापूस, कापूस पणन आणि शेतकऱ्यांना आपण ताकद दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी मी इथे कापसाची एकरी खर्च किती होतो त्याचा एक थोडासा तपशील देते. जमिनी अध्यक्ष महोदय थोडंसं, कारण त्याच्यावर पॉलिसी मेकिंग झाली पाहिजे.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, जमिनीच्या मशागतीला दोन ते तीन हजार रुपये लागतात, बियाणाच्या खर्चाला चार ते सहा हजार रुपये लागतात, खताला पाच ते सहा हजार रुपये लागतात, क्विं कीटकनाशक जर वापरायचं असेल तर त्याला आपण परत सात ते आठ हजार रुपये लागतात. हा, निंदण, डवरण, तणनाशक हे काढायचं असेल तर सात आठ हजार रुपये लागतात. सर्व मजुरी वगैरे सगळं जर आपण पकडलं तर परत त्याला सात आठ हजार रुपये लागतात. एकूण आपण जर बघितलं तर खर्च येतो चाळीस ते साठ हजारापर्यंत तो खर्च जातो, कमी जास्त होतं काही ठिकाणी. अध्यक्ष महोदय, त्या तुलनेत मिळान किती आपल्याला उत्पन्न येतं तर अतिशय कमी उत्पन्न त्या ठिकाणी होतं की एकरी जर आपण बघितलं म्हणजे शेतकऱ्यांना तीन हजार जवळपास नऊशे रुपयाचं उत्पन्न होतं. म्हणजे रोजाना जर आपण बघितलं तर एकशे पन्नास ऑन अन ॲव्हरेज रुपये शेतकऱ्याला मिळतात. आपण जर बघितलं तर तेलंगणामध्ये जी पॉलिसी इम्प्लिमेंट झालेली आहे तिथे सबसिडी मोठ्या प्रमाणामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळते आहे आणि ती पॉलिसी आपण इम्प्लिमेंट करणार का? जर करणार असाल तर कधीपर्यंत आणि नाही करणार असाल तर का करणार नाही? कारण एका राज्यात जर देशामध्ये होत असेल तर ते दुसऱ्या राज्यात पण झालं पाहिजे. दुसरं अध्यक्ष महोदय, पणन पणन आपण इतकं वीक करून ठेवलेलं आहे की तिथे ग्रेडर्स नसतात, सीसीआयचे आपण सेंटर्स उघडतो, तिथे लक्ष नसतं आणि तो पूर्ण विभाग एकदम डबघाईस पडलेला आहे. म्हणजे जशी पॉलिसी पहिले होती त्याला पैसे देत नाहीत.
ठीक आहे, तुमच्या प्रश्नांचं उत्तर घेऊ. प्रश्न तुम्ही विचारला त्याचं उत्तर घेऊ.
अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं, माझा प्रश्न असा आहे की एक तर आपण सबसिडी त्या ठिकाणी तेलंगणाप्रमाणे आपण सबसिडी मंजूर करणार का, आणि दुसरं पणन बळकटी करण्यासाठी आपलं शासन काय करणार आहे?
झालं, आपण विचारलेत प्रश्न ताई, समजले प्रश्न, समजले. मंत्री महोदय,
नाही, आताच मी ताईंना पहिलेच बोललो याच्या अगोदरच्या प्रश्नाला उत्तर देताना का महाराष्ट्र सरकारने उत्पन्न कमी झालं म्हणून दोन हेक्टर पर्यंत पाच पाच हजार रुपये प्रति हेक्टर देण्याचा निर्णय सन्माननीय अजितदादा मुख्यमंत्री महोदय या सर्वांनी घोषणा केली, त्याची अंमलबजावणी लगेच चालू होईल. नंबर एक. नंबर दोन, यांनी जे उत्पन्न आणि खर्चामधली तफावत दाखवली या तफावतीच्या बाबतीत निश्चित आपण सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि त्याच्यामधलाही अंतिम धोरण ठरवू. राहिला प्रश्न तेलंगणा, ऐका ना, मला उत्तर तर देऊ द्या. तेलंगणाचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी आमचे अधिकारी जातील, लागलं तर मी जाईल. तिथे किती सबसिडी देतात, आपला राज्य सरकार किती देतो, या दोघांमधली तफावत कोण निश्चित त्याच्यावर अंतिम निर्णय घेण्यात येईल.
तर नारायणराव.